झालंय बघा माझं आवरून बसली. आवाज चला की सोडाय मला.
मी येत नसतो.
का बर?
नाही नाही नाही, मी येत नसतो.
आव सोडायचं नाही का? तिथनं जाते माझी मी एसटीनं.
जागी चालत. लय लांब आहे गाव.
चालत जायला काढलं जवळ आहे का आता?
मग काय करायचं? एवढं सगळी लग्नाला गेली असतं, तुझी एकटीच काय काम आहे आता?
एकटीचं काम म्हणजे आबा तुम्ही सांगा, जायला पाहिजे का नाही?
गेलंच पाहिजे ना.
आणि हे बघा कसं करते दया, पाकच येड्यावर करते दया.
पुन्हा गेलाय, निलेश गेलाय, मग तुझं काय काम आहे?
हा, पण मला निलेशला म्हणून लावलं या, मला लावायचं नाही म्हणून मी.
हा, मी येत नसतो.
आणि दारू लावून कुठं चाललाय मग?
मी चाललो जनावरांना पाटी हे काढायला.
हा, मुद्दामून करायचं. आवाज चला घ्या, 5 मिनिटं लागते का सोडाय?
बापून दोघं जण नटलाय ना, मला एकटे लावता वे.
बापा हो बापा, तू एसटीने येतो का कसं? एसटी आम्हाला सोडायचं ना म्हणा, आम्हाला ते पर्यंत सोडा.
नाही, मी येत नसतो.
अहो सोडायचं आहे, काय येड्यावर करताय बा?
जा चालत एकटी.
अहो 12:30 तास व्हायचं, मी कवा जायचे?
तासाभरात इष्ट जाते की मग हा?
तासाभर एसटीचं षटपण जवळ आहे का?
अगं हे तर किती काम पडली ती आणि लग्नाचं निमित्त करून तू चालली आहे. हायती बाकी सगळे येते.
बाकीला काय करायचंय? सगळे जायला पाहिजे ना आबा.
मग पुन्हा आपल्याला कोण यायचं?
परत आपल्या लग्नाला येतील का लेकरं बाळाच्या? मुद्दामून करताय आबा. का बरं येड्यावर करताय? मला काय कळलं नाही तुमचं.
जा चालत.
गाडी चावी द्या मग.
मी देत नसतो गाडी.
मग नुसतं हे करायचं, भाऊ तसा, भाऊजाई तशी, तुम्ही तसं मुद्दामून करायचं.
ए जा की बाबा.
सोडायचं नाही का? सोडायला लागतंय किती?
जाते चालत.
चालत जायला जवळ आहे का?
तुझ्या बाजा घरी चालत जायला तेव्हा गाडी बसा.
गाडी सोडून नाही तसं कड मुद्दामून करायचं उगा माणसाला काय. चल बाप चल, चप्पल घाल तुझी. कुठे आहे बघ चप्पल. चप्पल कुठे ठेवली? आण तिथली चप्पल. चल थांबे आणते.
अहो, चप्पल तुझी इथे, जा चप्पल घेऊन.
हा जात नाही, बिना चपली जातो आम्ही. तुम्हाला काय ज्ञान देणार या? तुम्हाला सोडायचं नाही ते सांगा की. जाते माझी मी चालत. गावात नाही इष्ट्या भेटायला नाही तर कुणाच्या गाडीला हात करून जाते. मस्त नेतेली मला. मुद्दामन करायचं. गाडी चला म्हणते सोडायला किती उशीर लागतो या? 15 मिनिटात या चाल.
सगळी लग्नाला पुढे गेली ती, म्हणजे हिचं काय काम आहे का सांगा बरं.
अरे काम नाही तुझं, पुन्हा तुझ्या पोराला कोण यायचं रे?
मुद्दामून करायचं का बरं असं काय की? तुम्हाला वाटतं नुसतं का संसार संसार तुमच्या गत करत बसावं?
आता निलेश गेलाय, पूनम गेली, मोना गेली, सगळी पोरं गेली
पण तुझं तुझ्या पोराला कोण यायचं?
आता सगळं घर पाणी हिथं काय मग काय जाय सांगा बरं तुम्ही
आता आमची गेली काय सगळे?
त्यांच्या बी चुलत भावाच्या पोराचं लग्न आहे, सगळे गेले ते आबाला बी न्यायला यायला लागले ती गाडीत. मग आबाने जनावर चित्र करतच बसायचं का? मुद्दामून करताय आबा.
बरं तुला जायचं जा पडतेशी.
तुम्ही येत नाही म्हणायचं, पैसे तर द्या बरं मला.
माझ्या रुपये नाही.
मग कशाला जाऊ? बोंबलत जाऊ का आता? पैसा द्यायला नको, सोडायला नको.
आबा, मला 500 रुपये द्या, मी परत आल्यावर तुम्हाला 500 रुपये देते.
बरं, देतो देतो.
हा, 500 रुपये द्या मला. घे बापा आबाकडून पैसे, चल. घ्या आबाकडून पैसे. काय करायचंय मुद्दा? आता गाडी घेऊन कुठे चाललाय?
गाडी घेऊन मी सावली लावतो.
सावली लावा नाही तर बसा कुठे तरी जाऊन. मुद्दामून करता यावं.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
नाही तर सोडा येत नाही म्हणजे नाहीच माणूस ती.
येतोय.
येत आहे का सोडाय?
हो बाई, तू चला.
या लागलं, या लागलं. चल बापू. पैसे दिले बघा आबा ना. हो का, यांनी पैसे सकट नको म्हणते दया. चल बापू, जातो मग आबा आम्ही येऊ. काय करायचं, लय अवघड आहे या. वय वय, जा बापू, बस.
नीट बस रे बापू.
या लागलं रे बघा सोडाय बसती. आबा, चप्पल राहिली माझी, चांगली घालाय. थांबा, चांगली चप्पल घातली नाही मॅन. चप्पल आहे की माझी इथं. जाते बघा, दार लावलंय, घर लावले ती, दूध ही सगळं करून ठेवलंय, चपात्या करून ठेवल्या, त्या कालवण करून ठेवलंय. आता काय ह्यांना खायचंच काम आहे. काय हातात घ्यायचं नाही, काय नाही, असं जायचं आहे. बसली बघा गाडीवर. हा, अशा बसली बघा. चाललोय बघा लग्नाला.
आबा आलं म्हणून घालवलं नाही, तुला घालवतो.
हा, आबा आलं म्हणूनच घालवायला लागलाय, मला माहिती आहे की मुद्दामून करताय आव. आबा, जातो मग. हा.
लवकर ये, लवकर त्याच गाडी.
वय वय.
हा, 5 किलो त्याच गाडी आपल्या.
वय वय. आता एसटी किती वाजता लागते आणि किती वाजता नाही का माहिती. लय अवघड झालंय आता.
मला एकट्याला घरी ठेवा.
तुम्हाला बी चला म्हणते की, येताय का मग?
जनावर शेरड इकतो टेम्पोच्या मारायला.
होय, टेम्पो तिथल्या खाताल काय गोवा. तुम्हाला लग्नाला जायचं म्हटलं की हे होतं या. मला वाटतंय सगळ्यांनी घरी बसावं. ते आबा आलं म्हणून मला कसं तरी झालं. जावं कुठं जाऊ. आबाचं मेहरबानी म्हणायचं, आबा तुम्हाला एक म्हातारं माणूस आहे.
जवळ आहे.
अहो, शंभर जवळ नसतं तर मग का करायचं? येत नाही का लग्नाला?
आता 80 किलोमीटर आहे.
असं दे आयुष्य असं 100. काय नाही थोडं झालं.
काय जाईल?
अहो, हे काय जगा तुम्ही काय नाव ठेवा, ठेवलंय तुम्हाला कोणी? करायचं लय काम आहे तुम्हाला. त्यांनी लावली नाही ते का करायचं? नुसता संसार संसार करते आणि मसरण शरण.
काय का या झाडं लावावं काय करावी ती. पैसे द्या 200-400 रुपये. मोबाईल आहे का म्हणजे मोबाईलात पैसे काढून द्या. नाही करू नका तुम्ही. मला वाटलं की काय करू आम्हाला दिले तेवढे जाणं होत नाही मला. नको हातात लेकरू लेकरू म्हणल्यावर थोडं जर पैसे होतात पाहिजे ते का नाही. सकाळच्या बघा तरी 8 वाजता आले असते, कारण लवकर गेलं तर कना कना गाड्या भेटल्या, नाहीतर काय करायचं गाडी नाही भेटल्यावर. भाऊजीनं तरी फोन केला नाही, शेवटी पुन्हा फोन केला नाही. हा नाही येऊ का न्यायला का लावून देऊ का, असलं सकट बोलली नाही. काय नुसती लग्नात ही झाली या पाक येर बांधले.
अगं पण तू ती येरपडलेली आहे, तुला सुचतं का माणसाचं?
हा येर बांधलेले यावं, मी तीच म्हणते ना. मग तिला काय आता भावाचं लग्न आहे म्हणल्यावर ती म्हणते आता काय, म्हणून दुसऱ्याला फोन सकट लावना, गिरा संगच फोन लावती आणि बोलती जेवला का भाऊजी तेवढंच म्हणती, बापू कुठं आहे सकट बोलना. असली कसली भाऊज आहे तुमची बघा मग. नुसतं टपुरं टपुरं खाल्लंय माझं. त्यांना वाटतंय जनावर चित्राबाचं बघते ती, बघू द्या दोघं नवरा बायको. त्यांना माहित, त्यांनी सांगून गेले असतील भावाला निम्म काम करा निम्म काम ठेव. भाऊ बी निम्म काम करतोय निम्म काम ठेवत. आता सगळंच करावं लागेल आज.
अहो ह्या कॉर्नरला माझा ऍक्सिडेंट असणार.
कुठल्या कॉर्नरला?
मी दहावीला असताना ह्या जागेला,
बाबा ह्या जागेला ऍक्सिडेंट झाला म्हणते बघा.
मी दहावीला असताना झालं.
अहो म्हणून तर नीट गाडी चालवा बायानो, तुमच्या गाडीवर बसायला माणसं बी येते ती.
त्यामुळं ह्या कॉर्नरला आला का मला आठवण होती,
आठवण होते
त्यामुळे मी कुणाला घालवायला सोडायला येत
नाही का माझ्या संग यायचं आपलं. ती पडली तर पडली चालत, का करायचं आहे का नाही मित्रांनो. आले ते बघा सोडायला, नाही नाही म्हणलं पण आले. मेहरबानी म्हणायच्या आबाची नाही. जाती मग बघा लग्नात आता बोलते का नाही. नाही नाही बोलली तर नाही बोलली, गेली पुच खात.
आता आले की जवळ आले.
दिघंची जवळ आले बघा, आली बघा स्टँडवर हो का, दिघंची आली बघा. कशी वाहन आहेत बघा, सगळं झालंय बघा. तर इष्टी येण्याची वाट बघायची आहे मला.